चला नमस्कार ताईंनो, लाडकी बहीण संदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, आता काही वेळापूर्वी अपडेट आली, महत्वाची अपडेट जी उद्या घोषणा होणार आहे. नमस्कार ताई, ठीक आहे, आवाज येतोय? ओके, क्लिअर आहे. उद्या जी घोषणा होणार आहे त्यासाठी अत्यंत महत्वाची अपडेट आहे. काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झाले असतील, ठीक आहे, आणि जरी नसतील झाले तरी तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही, कारण साठ लाख महिला आहे ज्यांना पैसे मिळाले त्या साठ लाख महिलांमध्ये सुद्धा तुमचा नंबर त्या ठिकाणी असणार. ठीक आहे, चला तर घेऊया महत्वाची अत्यंत महत्वाची अपडेट की नेमके तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा न होण्याचे एक टेक्निकल कारण काय आहे, कुठल्या कारणामुळे तुमच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा झालेला नाही, काय कारण असू शकतं. ठीक आहे, चला बघूया आपण ते कारण. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी पंचवीस तारखेला तुम्हाला पैसे आलेत का कमेंट करा पटकन दिशी, सव्वीस तारखेला आले का पटकन दिशी कमेंट करा, सत्तावीस ला आले का पटकन दिशी कमेंट करा आणि अठ्ठावीस ला आले का. आता जो तुम्ही जर मुख्यमंत्र्याच्या वरती डोक्यावरती जो स्क्रीनशॉट बघताय तो स्क्रीनशॉट फक्त आणि फक्त आज आलेला आहे, म्हणजे पंचवीस तारखेचा आपण घेतलाय, सव्वीसचा घेतलाय, सत्तावीसचा, अठ्ठावीसचा, पंधराशे रुपये. आणि हे साधारणतः साडेसहा वाजताचा स्क्रीनशॉट आहे. किती वाजताचा? सहा वाजून तीस मिनिटाचा हा स्क्रीनशॉट आहे तुमचा. ठीक आहे, हो हो नक्की नक्की सगळ्यांचं घेतो, काळजी करू नका, सगळं सगळं. ठीक आहे, हा लाईव्ह आलेला आहे ताईनो, तुमचे पंधराशे मिळाले, चार हजार पाचशे नाही मिळाले. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला चार हजार पाचशे मिळणार होते, फक्त पंधराशे मिळाले का? ओके, चला. अशोक आहेत, अहमदनगरचे पैसे कधी नाही दादा? नो, अहमदनगर सोबत सगळे येणार आहे, काळजी करू नका, सगळ्यांचे पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, जल्लोष असणार आहे. चला जयस्वाल घेतोय तुमची कमेंट. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी तुम्हाला पंचवीस ही तारीख या दिवसा पैसे आलेत का कमेंट करा, सव्वीस ला आले का, सत्तावीस ला आलेत का, अठ्ठावीस ला आले का. आता या चार दिवसात काही महिलांना चार हजार पाचशे न अपेक्षित होतं, चार हजार पाचशे रुपये आणि आले त्यांना पंधराशे, असे किती जणी आहेत. त्याचबरोबर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, त्या ठिकाणी त्यांनी आता मान्य केलंय की टेक्निकल जे कारण आहे त्या टेक्निकल कारणामुळे पैसे तुमच्याकडून पंधराशे जमा झाले, बाकीचे पैसे सुद्धा तुमचे जमा होतील. त्याच्यासाठी उद्या जी महत्वाचा कार्यक्रम आहे, उद्या एकोणतीस तारीख, ठीक आहे, रविवार आहे, पैसे तुमच्या बँकेमध्ये येणार नाहीत संडे असल्यामुळे उद्याच्याला, परंतु तिथं उद्याच्याला रायगड या ठिकाणी कार्यक्रम असणार. जसा पहिला तुमचा पुण्याला झाला, दुसरा नागपूरला झाला, तसा तिसरा कार्यक्रम. ठीक आहे, तर या कार्यक्रमामध्ये घोषणा केली जाणार आहे की आज आजपर्यंत म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत पंचवीस ते अठ्ठावीस, त्याच्याच बरोबर संपूर्ण महिला आहे या तिसऱ्या टप्प्यामध्ये त्या महिलांना पैसे किती जमा झाले, कारण एक कोटी नव्वद लाखाचा जो आकडा सांगितला होता त्याच्यात आज पंधरा हजार महिलांची सॉरी पंधरा लाख महिलांची भर पडली, म्हणजे एक नव्वद आणि या पंधरा जर म्हटलं साधारणतः दोन कोटी एक पाच लाख दोन कोटी पाच लाखापर्यंत ज्या महिला आहेत त्या महिलांची उद्या घोषणा होऊ शकते की एवढ्या महिलांना उद्या पैसे जमा झाले त्यांच्या खात्यामध्ये. ठीक आहे, आता तुम्हाला पैसे जमा का न झाले त्याचे काही कारण सांगणार आहे. बघा, हे जे पैसे पाठवले तर हे पैसे नक्कीच जिल्ह्यावाईज पाठवले, कारण काही जिल्ह्याला स्पेसिफिक पैसे मिळाले, काही जिल्ह्यामध्ये पैसेच नाही मिळाले. ठीक आहे, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही तालुके निहाय भाग पाडले असेल, समजा नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, ठीक आहे, या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही तालुक्याला पैसे आले, काही तालुक्याला पैसे आले. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये काही जिल्ह्याला पैसे जमा झाले आणि काही जिल्ह्याला पैसे जमा झाले नाही, असे सुद्धा अनेक त्या ठिकाणी आहे. हो, नक्की नक्की. मला पण पैसे आले नाहीये. ओके, येऊन जातील पैसे, सांगतो मी तुम्हाला येणारे पैसे उद्याच. उद्या फक्त त्या ठिकाणी तुम्ही स्वतः पण न्यूज चॅनलच्या माध्यमातून एकदा चेक करा. सरकार त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि त्याचबरोबर महिला बालकल्याण मंत्री ज्या खात्याची योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या आदितीताई तटकरे ह्या सुद्धा असणार आहेत. तर तिथं नेमकं त्या ठिकाणी कशा प्रकारे तुम्हाला टोटल माहिती देतात, कारण ती माहिती तुमची फायनल असणार आहे. त्याच्यानंतर साधारणतः आठ दिवसामध्ये ज्या ज्या महिला आहेत त्यांना पुढचे सुद्धा दोन महिन्याचे पैसे देणार आहेत, कारण त्याच्यानंतर निवडणूक आहे आणि निवडणुकामध्ये त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना जे पैसे ते मिळणार. आणि टेक्निकल कारण त्यांनी दिलंय, त्यांनी काय कारण दिलंय की आमच्याकडून काही टेक्निकल अडथळा झालेला आहे, या टेक्निकल अडथळ्यामुळे महिलांना पंधराशे रुपये गेले चार हजार पाचशेच्या ऐवजी. पण आम्ही पंचवीस तारखेला चार हजार पाचशे पाठवले महिलांना, परंतु अजून अशा काही महिला आहेत ज्यांचे फॉर्म ऑलरेडी अगोदर जमा झाले होते. आता या ज्या महिला आहेत या महिलामध्ये मेन महिला या नारी शक्ती दूत ऍप मधल्या आहेत आणि त्याच्याच बरोबर एक पंधरा टक्के महिला अशा आहेत ज्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरलेला आहे, त्या सुद्धा महिला आहेत. चला, तुषार सोळा ऑगस्टला आहे, पंधराशे नाही. तुषार दादा साडेसहा पर्यंत यायला पाहिजे होते पैसे, ठीक आहे, आले नसतील तर उद्याच्याला रायगड इथं, रायगड इथून चला पुणे मुरबाड, चला ओके ठीक आहे, चला मुरबाडवाले युट्यूब चॅनल ठाणे जिल्ह्याला आले का? आले नाही, ओके, येथील ठाण्याला पण आलेले आहेत. तेच पैसे तुमच्या जिल्ह्याला नाहीच पाठवले बहुतेक, त्याच्यामुळे काही जिल्ह्याला पैसे मिळाले आणि काही जिल्ह्याला मिळाले नाही, त्याचं कारण असणार नाही. चला योगेश जगताप दादा, ओके welcome, तुम्ही कमेंट खूप करत होता, तुम्हाला आज मिळाले का? ठीक आहे, योगेश जगताप ज्यांना पंधराशे आलेले आहे, दादा पंधराशे येणार होते का चार हजार पाचशे? तुम्हाला कमेंट करा एकदा. चला स्नेहा आहेत शेवाळे, आम्हाला एक पण हप्ता नाही. ताई ज्या महिलांना एक पण हप्ता आला नाही त्यांच्यासाठी चालू आहे मी, की तुम्हाला एक रुपया जरी नसेल मिळाला तर ती तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण की पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता सलग मिळणार आहे. फक्त आठ दिवसामध्ये त्यांचं बैठक सुरू आहे, टेक्निकल एरर आहे त्यांच्यासोबत.
आणि बाकीच्या काय गोष्टी असतील तर त्या उद्याच्याला बघा, आज अठ्ठावीस तारीख संपून जाईल काही वेळेनंतर, उद्या एकोणतीस तारीख आहे. या एकोणतीस तारखेला साधारणतः एक अकरा ते बाराच्या दरम्यान, सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान रायगड इथून घोषणा होणार आहे, कार्यक्रम होणार आहे. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले, किती महिलांना आम्ही पैसे पाठवले, साधारणतः दोन कोटी पाच लाखापर्यंत महिला ज्यांना पैसे पाठवले त्यांनी आजपर्यंत. ठीक आहे. मग महिलांना पैसे का बरं नाही मिळाले तर त्या संदर्भात सुद्धा सांगणारे टेक्निकल कारण काय झाले आणि काळजी करायचं नाही म्हणून सांगितलं त्यांनी की ज्या महिला ज्यांना एक रुपया नाही मिळाला त्या महिलांना अजिबात काळजी करायची गरज नाही, त्यांना सगळ्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे सुद्धा आम्ही पैसे देणार आहोत, अशा घोषणा दोघांनी केलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी केल्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा केलेल्या आहे, त्याच्यामुळे पैसे येणार आहे. हा तिसरा हप्ता आता इथे जर पाहिलं असेल तुम्ही, कारण मी मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा, साधारणतः एक एक तास अगोदर एक आपण व्हिडिओ अपलोड केला, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. फक्त त्याच्यामध्ये ही जी नवीन अपडेट आली आता उद्याची उद्याची जी अपडेट तुमच्या तिसऱ्या हप्त्या संदर्भामध्ये किती एकोणतीस तारखेची, आता पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस या इतिहास झाला, इतिहास जमा झाले, कारण पैसे जमा झाले यांचे. राहिला एकोणतीस तारखेला ज्यांना उद्याच्याला पैसे येणार किती एकोणतीस सप्टेंबर, बघा इथे लिहितोय मी एकोणतीस सप्टेंबर या दिवशी पैसे जमा होणार आहे. तर या दिवशी नाही होणार, फक्त या दिवशी तुमच्या पैशासंदर्भात घोषणा किती महिलांना दिलेत आणि ज्या महिलेला अजून एक रुपया नाही मिळाला, ज्या महिलेला टेक्निकल कारणामुळे फक्त पंधराशे मिळाले, चार हजार पाचशे मिळणार होते. आणि सप्टेंबर मध्ये ज्या महिलेने फॉर्म भरले, ज्यांचे चोवीस सप्टेंबर पर्यंत अप्रुव्हल झाले, त्या महिला संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट असणार आहे. पैसे कधी येणार आहेत हे सविस्तर तुम्ही सुद्धा न्यूजच्या माध्यमातून बघून घ्या. ताईंनो दादांनो पैसे येतील, फक्त एक विश्वास ठेवा, खात्री ठेवा, कारण टेक्निकल कारण झालं. आणि तुम्हाला मी काल सुद्धा एक नंबर दिलाय, आज सुद्धा एक नंबर दिलाय, त्या नंबरला कोणी कॉन्टॅक्ट केलाय का मला कंप्लीट करा, मला सांगा तुम्ही कमेंट मधून की सर मला त्या मी त्या नंबरला कॉन्टॅक्ट केलेला आहे त्याच्यामुळे पैसे येतील. चला तुषार दादा येतील बघा, एक तीस तीस एकतीसचा जो टप्पा आहे त्याच्यात येणार आहे. आणि ज्यांना तुम्हाला त्याच्यात सुद्धा पैसे नाही आले तर मग येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. मला आताचे पंधराशे आले नाहीयेत, उषा आहेत, ओके उषा ताई येऊन जातील ना, येतील बघा. उद्याला नाही येणार पैसे, उद्याच्याला संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला मिळणार आहे. तीस आणि एक तारखेला पैसे जमा होणार आहे, परंतु तुम्हाला तीस तारखेला बी नाही आले आणि एक तारखेला बी तुमच्या खात्यात पैसे जमा नाही झाले तर मग पैसे कधी येणार तुम्हाला, तर पुढच्या आठ दिवसात जमा होणार आहेत. मग ते पुढच्या पण दोन महिन्यात जमा होणार आहे सगळ्यांचे. सुवर्णा बर्डे सर मला एकही हप्ता मिळाला नाही नगर जिल्ह्यातून. ताई जिल्ह्यावाईज पैसे पाठवले, शक्यतो नगरवाल्यांना काही नगरच्या तालुक्याला पैसे मिळाले असतील आणि काही नगरच्या तालुक्याला पैसे मिळाले नसतील. तर भगत आहेत पंधराशे कधी येणार आहेत?
उद्याच्याला बघा घोषणा तर एकोणतीस ला केली होती, पण पैसे तुमचे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस या चार एकोणतीसच्या अगोदरच आले. कार्यक्रम एकोणतीस आहे पण संडे आहे, ठीक आहे. आले तर येतील सांगतील ना, मग एकोणतीस ला आले तर मग सगळेच येतील, पण एकोणतीस ला नाही आले तर मग तीस तारखेला आणि एक ऑक्टोबरला येणार, कारण टेक्निकल अडथळ्यामुळे शक्यतो येणार नाही. ज्या महिलांना जुलैमध्ये अप्रूव्ह झाला एक रुपया नाही मिळाला, ऑगस्ट मध्ये लवकर अप्रूव्ह झाला एक ऑगस्ट दोन ऑगस्ट एक ऑगस्ट पासून साधारणतः दहा ऑगस्ट पर्यंत ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्ह झाले आणि काही कारणामुळे त्यांना पैसे आलेच नाहीयेत, तर त्या टेक्निकल अडथळा काय नेमका त्याच्या संदर्भात. आणि वीस बावीस लाख महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग अजून नाहीये, जिल्हाधिकाऱ्याला सगळ्यांना आदेश दिलेत तर त्याचं लवकर करून घ्या म्हणून सांगितलंय, ते सुद्धा आहे. आणि जे काही प्रशासन आहे त्यांनी जे काही कामाला लावले लोक त्यांच्या थ्रू तुमचं जर पैसे सरकारने पाठवले आणि तुम्हाला मिळाले नाही तर तुम्हाला कॉल येतो त्यांच्याकडून की तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालं नाहीये, बँकेत जाऊन लवकर आधार सीडिंग करून घ्या. असे आज अनेक महिलांना आलेले कॉल. तसं तुम्हाला सुद्धा आज कॉल आला होता का तेवढं सांगा, किंवा उद्या येऊ शकतो. पैसे पाठवलेत परंतु तुमचं आधार सीडिंग इनऍक्टिव्ह दाखवत नाहीये, ऍक्टिव्ह दाखवत नाही, इनऍक्टिव्ह आहे. तुषार दादा काय समजलं मला कमेंट करा एकदा. चला, सुनंदा जोशी आहे सर मी कंप्लीट केली आहे. सुनंदा ताई मग त्यांच्याकडून काही रिप्लाय आलाय का तुम्हाला? दादा उद्या बघा त्यांचा कार्यक्रम उद्या आहे रायगड इथून, तुम्ही सुद्धा न्यूजच्या माध्यमातून जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ तुम्ही पहा, तुम्हाला सुद्धा संपूर्ण डिटेल माहिती कळणार आहे. चला सर्वांनी जास्त लाईक शेअर करा प्लीज. ओके ओके करा दादा, ओके welcome तुषार दादा तुमचं. चला सर उद्या नाही येणार का? रीना पवार उद्या संडे आहे, रविवार बहुतेक शक्यता नाही येणार. जर आले तर मग तुम्हाला तीस एकतीस ला मिळणार नाही, पण शक्यता कमी आहे येणार आहे म्हणून, कारण त्यांनी घोषणा केली होती एकोणतीस ची पैसे पंचवीस पासून पाठवले. आता पण तसंच झालंय, घोषणा सतराची केली होती, चौदा पंधरा सोळा सतराला पैसे आले. घोषणा एकतीस ची केली होती, एकोणतीस तीस आणि एकतीस तीन दिवस पैसे आले. तसं आता सुद्धा केलं त्यांनी. चला सर्वांनी जास्त लाईक शेअर करा. चला दादा नो करा. तुषार दादा welcome तुमचं, धन्यवाद. ठीक आहे, सगळेजण जेवढे लाईव्ह पटकन दिवशी करून घ्या आणि सगळ्यांचे पैसे तुमचे जमा होतील. बघा काही प्रश्न आहे तुम्हाला, या अगोदर जो आपण व्हिडिओ अपलोड केला सेम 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 आहे की तुमचा जो फॉर्म आहे त्याचा डेट तू कधी भरलाय, तो अपलोड कधी झालाय, तुमचं डीबीटी तुम्ही कधी ऍक्टिव्ह केलंय आणि तुमचा कुठला जिल्हा आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात जमा झाले चार हजार पाचशे रुपये. आणि जर तुम्ही पण तीन हजार ऑलरेडी मिळाले होते तुम्हाला, ठीक आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यात मिळाले होते का दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळाले होते पैसे तुम्हाला तीन हजार. मग तुमचं डीबीटी आता सध्या इनऍक्टिव्ह दाखवतोय का, का बरं दाखवतोय, ते ऍक्टिव्ह आहे का? आणि काही महिलांचं जॉईंट अकाउंट आहे, मग जॉईंट अकाउंट असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, अजिबात येणार नाही. तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं की साठ लाख महिला ज्यांना पैसे मिळाले नाही. आणि आजचा स्क्रीनशॉट आहे तुमच्या समोर, अठ्ठावीस तारखेला पैसे मिळाले. अठ्ठावीस तारीख दिसते काय बाबा, अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झालेले त्याच्यानंतर इथं जर पाहिलं असेल बघा, हे अडथळ्या संदर्भात आहे. एकूण जे वेगवेगळे स्क्रीनशॉट तुम्हाला पंचवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत इथं दिलेले सगळ्यांना पंधराशे रुपये तुमचे जमा झाले. बघा तीन हजार नाही जमा झाले, फक्त पंधराशे. ज्या महिलांना अपेक्षित होतं की चार हजार पैसे चार हजार पाचशे रुपये जमा होण्याचे, परंतु मिळाले त्यांना किती पैसे बाबांनो? फक्त मिळाले किती? पंधराशे रुपये मिळाले. तर मग यांचे जे राहिले तीन हजार रुपये, तर त्याच्या संदर्भात सुद्धा उद्याच्याला जी काही महत्वाची घोषणा असणार आहे ते तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये पाहता येणार आहे. फक्त पंधराशे मिळाले, अपेक्षित होतं चार हजार पाचशे. असे सुद्धा भरपूर जण भरपूर महिला, लाखो महिला आहेत, तर त्यांना सुद्धा एक रुपया जमा झाला नाही. फक्त घोषणा आहे की आम्हाला पंधराशे रुपये तुम्हाला जमा होतील, चार हजार पाचशे रुपये तुम्हाला जमा होतील. नुसत्या घोषणा करून काही होणार नाही. अनेक महिला, लाखो महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले नाहीत, खूप दिवसा अगोदर फॉर्म अप्रूव्ह आहे तरी पण मिळाला नाही. त्याच्यामुळे काळजी करू नका. सगळ्यांना सगळ्यांना जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील ताई नव्हता जमा. ठीक आहे. हा, आणि तुम्ही सर्वजण काळजी करू नका, तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे तरी पैसे नसते आली तर आज नक्की तुम्हाला येणार आहे. पंधराशे तुषार दादा पंधराशे सुद्धा येईल. चला आधार सीडिंग सुद्धा आहे. ओके, भारती येऊन जाईल हा. रीना पवार चला पंचवीस ऑगस्टला तुमचा अप्रुव्हल झाला, येऊन जाईल पैसे. विशाल दादा येतील तुम्हाला पैसे. वेदिका चला जीबी वाले वेदिका येऊन जातील सगळ्यांचे. नारी दूत ऍप वाले सुद्धा पैसे आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. काळजी अजिबात तुम्ही करू नका. ठीक आहे. चला सकाळच्या नवीन तुम्हाला अपडेट मिळून जाईल. या संदर्भात महत्वाची अपडेट होती. आशा सोडून देऊ नका, अजिबात देऊ नका. पैसे तुमच्या खात्यामध्ये उद्या नक्की, उद्या नाही तीस किंवा एकतीस तारखेला येईल, त्याच्यामुळे काळजी करू नका. राहिलेल्या महिला आहेत सगळ्या सगळ्या महिलांना आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे. पैसे आले नसेल काळजी करू नका, पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा येणार आहेत, कुठंही जाणार नाही तुमचे पैसे. ठीक आहे. चला चला आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, जॉईन करा सगळे.